अशी गावरान मस्ती.
अहो माझ्या बहिणीचं दुखत आहे, नगरला जायचं आपल्याला तिला भेटायला.
बरोबर,
किती दिवस झालं टाळा टाळ करता, चार बाऱ्या म्हणले मी तुम्हाला.
जाऊ ना मग.
कधी जाऊ ना?
बरं तू आवरून ठेव, मी गावात चक्कर मारून येतो. तू तोपर्यंत आवरून ठेव.
तिकडून तिकडे जाऊ नका बरं का.
नाही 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 जात, मी येतो.
लवकर या मग, मी आवरून ठेवते.
तू ठेव आवरून. हा
हा.
का हो सुजाताबाई, कोण फोन केलता मला?
अहो चेअरमन, मला ना पाणीपुरी खायची लई इच्छा झाली.
हम्म इच्छा झाली पाणीपुरी खायची
हा, आणि ते नगरला लय भारी भेटते, चला ना.
आज?
हा, आज नाही आत्ता,
आज नाही जमायचं. अहो जमणारच नाही आता. चेअरमन बाईला मी शब्द दिलाय आणि चेअरमन बाई बरोबर त्यांच्या बहिणीला भेटायला जायचंय मला.
थोड्या वेळाने जा आपण आल्यावरती.
अहो नाही हो, ती आवरून ठेवलंय तिने. पुन्हा कधीतरी पाणीपुरी खाऊन. आज का बरं अचानक असं?
तुम्ही पुन्हा कधीतरी जा ना मग, आज कस काय असं अचानक?
अहो ती चेअरमन बाई आमची लय डेंजर आहे ती. मी जर गेलो नाही ना ती घरातच घेणार नाही मला.
हा का, तुम्हाला नाही यायचं ना?
हम्म नाही आजचे दिवस
तुम्ही दरवेळेस असंच करता. मी मी नाही म्हणले ना मग तुम्हाला लय होत असतं. आणि आता मी स्वतःहून म्हणते तर नाही घेऊन जाणार तुम्ही.
पुन्हा जाऊ ना, आजचे दिवस करा ना ऍडजस्ट तुम्ही त्याच्यात.
जाऊ द्या, तुम्ही असंच करता. मी ना घेते कोणाला तरी बोलून जाते त्यासोबत. आणि परत आहे ना मी तुम्हाला काही सांगणार बी नाही, कुठं जाणार बी नाही, आणि तुमच्यासोबत येणार बी नाही.
अहो अहो तुमचं असंच असतं राव नेहमी. मी नाही म्हटलं का त्याच्या वेळेस तुम्हाला खूप उत्साह येतो.
मग मग तुमचं बी नेहमी असंच असतं, जेव्हा मी म्हणते ना तेव्हा न- नाही म्हणता तुम्ही. जाऊ द्या, जा, चुकलं माझं, तुम्हाला फोन केला मी, सॉरी. जा.
हे तुमचं असं आहे, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही असं हट्ट धरल्यावर आम्ही काय आमचा पाय निघणार नाही.
कस काय नाही निघणार? निघणार ना, जा ना.
बरं ठीक आहे, आता जाऊ मग. आता तुम्ही म्हणलंयच, करू काहीतरी ऍडजस्ट.
हा जा.
ठेवा आवरून मग.
काय नाही म्हटले ना तुम्ही आता?
अहो जाऊ ना, मी करतो काहीतरी, चेअरमन बाईला सांगतो काहीतरी, मग जाऊ आपण पाणीपुरी खायला.
बरं बरं.
ठीक आहे. अरे सुजाताबाईचं नेहमीच आहे.
अहो बाळू भाऊ, तुम्ही नेमकं मळ्यात गेले होते तेव्हा वहिनींकडे दिलत ना घरी, उषा वहिनी होत्या घरी.
हा, मग हेच आहे ना ड्रेस त्यो.
हा का?
भेटलं ना तुम्हाला?
हा हा
इथं बसलेले होते तुम्ही.
हो का चेअरमन?
हे बघ कमलेश, बाळू,
हा
हा
लय महत्वाचं काम आहे आज माझं तुमच्याकडे.
काय?
आमच्याकडं
बोला ना, बोला ना.
आपले तुम्ही मित्र आहेत का नाही आपले?
आहे ना.
मग एक काम करायचं, आमच्या चेअरमन बाईकडे जायचं आणि चेअरमन बाईला सांगायचं चेअरमन अचानक आजारी पडले, त्यांच्या छातीत दुखायला लागले.
हम्म.
हो.
हे असं आम्ही सांगायचं.
हा हा आणि बाळू त्यांना दवाखान्यात घेऊन गेलाय आणि चेअरमननी सांगितलंय आज नगरला जायचं कॅन्सल आहे. आलं का लक्षात?
बर.
आणि चेअरमन बरे झाले आम्ही त्यांना घेऊन येऊ, तोपर्यंत तुम्ही कुठंच जाऊ नका, घरीच थांबा.
हा,
एवढं तुम्हाला म्हणजे एवढं तुम्ही चेअरमन बाहेर जाऊन सांगायचं.
आणि आता आमचा काय फायदा मग?
अरे फायदा काय, पार्टी देतो ना तुम्हाला.
तुम्ही आणि पार्टी अशा लय पार्ट्या दिल्या तुम्ही, आम्हाला माहिती आहे, लय लक्षात आहे आमच्या.
हा अरे सगळे एकखटी देतो, पण तेवढं आज काम करा.
बघा बरं का चेअरमन,
हा
ये.
पार्टी बिर्टीचा विषय झाला, खायचं व्यायचं झालं, याचं काय, याचं पण नियोजन लावा. तू तू बोलून घे, मी नाही बोलत, तूच सांग.
बघा चेअरमन, डील डील असते हा.
हा डील डील डील.
पार्टीचं
पैशाचं बघा थोडंफार.
हा चल चल, ते काय असं काय ते असं.
झालं, खाऊ दे रे.
हा
हा, हजार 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 हजार.
बरं हजार हजार
आणि
हजार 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 तीन हजार झाले.
हा देतो बाबा, पहिले तेवढं काम करा तुम्ही.
हा मग होते ना मग.
आणि काम चोख बाजा ती.
असं म्हणजे हे बघ, खुश होऊन तुम्हाला टीप देईन, काही झालं तर चेअरमन बाईला कळलं नाही पाहिजे मी सुजाताबाई बरोबर नगरला गेलोय, आम्हाला नगरला जायचंय.
चालतंय.
इकडं काही करा पण सुजाताबाई बरोबर मी आज आहे हे काय कुठल्या हालतमध्ये चेअरमन बाईला कळलं नाही पाहिजे.
जरा पटवून सांगा.
हा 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 ओके ओके.
डन डन, तुमचं काम झालं असं समजा, काही काळजी करू नका. फक्त एवढं लक्षात ठेवा. ह्याला द्या बुक्की द्या, ह्याला बुक्की द्या.
हा हा हा
ओके
ते टिप वेटर लोकांना देतेत, आम्हाला तुम्ही मानधन द्या, रॉयल्टी द्या, कळलं का?
चला ओके. बर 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 हो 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 हो
हा परत म्हणतात सांगितलं ना.
ये
येऊ का मग?
चल कमलेश, आम्ही
हा या आता.
चाल चाल.
म्हणा चला.
ड्युटीवर मग.
मी नेतो चेअरमनला दवाखान्यात.
हा बरं मी जाऊ सुजाताबाई संग आता, तेवढं काम बाळू त्यांच्याकडून करून घे व्यवस्थित.
हा करतो करतो.
हा तू जर याच्या शाना सुरताय.
हा म्हणूनच म्हणलं जरा विचार करून काम करतो.
हा. आवाज दे, आवाज दे, पाटकन आवाज दे.
चेअरमन बाई,
हो चेअरमन बाई
हो चेअरमन बाई,
कोण आहे?
आले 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 बाई साहेब.
प्रेम आणि कमलेश आहे मी.
काय झालं?
अहो लय अवघड झालंय
काय सांगायचं, कोणत्या तोंडाने सांगायचं?
हा ना.
पहिला
हो ते चेअरमनच्या आहे ना अचानक छातीत दुखायला लागलं,
इतकं दुखायला लागलं, इतकं दुखायला लागलं ना, पर श्वास घेते ना, श्वास कोंडला होता पार त्यांचा.
असं व्हायचं.
अरे पण झालंय काय त्यांना?
हा हो त्यांच्या छातीत दुखायला लागलंय, त्यांना आम्ही परस्पर आहे ना दवाखान्यात घेऊन गेलो माहितीये का.
नको नको म्हणत होते ते, मला नाही जायचं दवाखान्यात म्हणले. आम्ही ना बळच नेलं, हाताला धरलं, रिक्षात टाकलं आणि दवाखान्यात घेऊन गेलो त्यांना.
अरे मला त्यांच्या हलवा बघत नव्हते रे. शेवट किती काय झालं तरी चेअरमन बाईची काळजी घ्यायचा राव तो माणूस.
लय लय तरी म्हणत होते एवढं करून पण मला नगरला जायचं, काय बी होऊन द्या, मेलो तरी चाल, अटॅक होऊन द्या, श्वास थांबून द्या, पण मला नगरला जायचं म्हटले ते.
अरे मग आम्ही त्यांना थांबिलं, म्हणलं चेअरमन तुम्ही बरे झाले का मग घेऊन जा त्यांना, पण ते बाबा ऐकतच नव्हतं.
हा
हो बळबळ, अहो बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं अक्षरशः त्या माणसाला, माहिती काय मी तिथं.
आता दवाखान्यात त्यांना आम्ही ऍडमिट केले परस्पर. ते म्हणले तुम्ही घरीच थांबा, हा, आणि ते बरे झाले की मग येतील ते.
हा
बाई असं कसं झालं? चांगलं मला आवर म्हणून गेलं. चला बरं दवाखान्यात चला.
अहो नाही नाही, ते आम्हाला जाता जाता म्हटले चेअरमन बाईंला त्यांना ना बहिणीकडे घेऊन जायचं होतं नगरला. पण म्हणलं नाही नाही, आता मी जातो दवाखान्यात आणि मग नंतर आहे ना त्यांना घेऊन जाईन म्हटले.
हा
त्यांना लई इच्छा होती तुम्हाला घेऊन जायची बहिणीला. आता हे सगळं झालं, आता आता झालं ते झालं, आता
असं कसं झालं अचानक?
लय अवघड झालं, काय सांगू तुम्हाला चेअरमन बाई, लय अवघड झाले.
आता रडू नका, रडू नका तुम्ही, असं डोळ्यात पाणी. अहो ते बरे नाही व्हायचे, त्यांना कळलं तर कसं चेअरमनला.
अरे
चला बरं दवाखान्यात.
नाही नाही, तुम्ही घरी थांबा, ते बरे होतील मग ते येतील.
मग अहो हा, तुम्ही थांबा घरी
अहो मला एकदा बघून द्या ना त्यांना.
नका तुम्ही न
अहो लगेच बघून ना, एकदा माहिती बघायलाच भेटणार आहे, बरं तर होऊन द्या त्यांना. तुम्ही घरी थांबा, एवढं काय काळजी करायचं काम नाही. हा हा, एवढं काय काळजी करू नका.
मला फोन करता.
हा व्हिडिओ कॉल करतो मी. हा तुम्ही घरात जा, घरात जा, हा काळजी घ्या.
हा तुम्ही घरी थांबा, आम्ही फोन करतो तिथे गेलो.
बाई असं कसं झालं?
चोर म्हणून सुजाताबाई नक्की काहीतरी काळं बेर दिसतंय, गावातच जावं लागल.
तुम्हाला रडायला काय झालंय गंटन भाऊजी?
तुम्ही रडताय म्हणून मला बेरडू येतंय.
तुम्हाला काय माहित गंटन भाऊजी माझ्यासोबत काय झालंय?
तुम्हाला तरी काय माहिती तुमच्या सोबत काय झालंय.
अहो प्रेम आणि कमले आले होते, सांगत होते चेअरमनच्या छातीत लय चमका निघत्यात, लय सिरियस आहेत म्हणते.
मग कुठे आहे चेअरमन?
दवाखान्यात ऍडमिट केलं.
चला ना जाऊन बघायला.
ते म्हणले येऊ नका, ते म्हणले आम्ही फोन करू तुम्हाला, त्यांना बरं वाटलं का.
कमून
काय माहिती
तुम्ही लावा ना फोन.
बंद सांगत आहेत.
चला ना आपण जाऊन दवाखान्यात.
येता का तुम्ही?
चला आपण जाऊ.
चला बरं, थांबा मी चप्पल घालते.
चला. आता काय रडू बिडू नका. डॉक्टरला विचारा काय बरं आहे का कसं आहे काय नाही का, जाते मी चौकशी.
हो ना बाई,
हो कुठं
काय गंठन?
दवाखान्यात ते चोर मला ऍडमिट केलं ना,
तुम्ही कशाला चालले मग?
भेटायला.
माय नवऱ्याला मला बघितल्याशिवाय मला चेन पडायची नाही. चला भाऊजी.
अहो तुम्हाला सांगितलं ना, अरे गंठन त्यांना येतो आम्ही घेऊन, आता जाणार आहे. आमचं फोन झालंय, बोलणं झालं, सलाईन बिलाईन लावून झालं तर संपत आलेलं आहे.
हा थोडंच राहिलंय.
चला आपण जातात बिस्किट पुढे घेऊन जाऊ त्यांना मारू.
अरे बा तू ऐकत जा जरा आमचं.
ऐकत जा सांगितलं तू जरा, थोडंच ऐकत जा.
अरे त्यांचा जीव खाली वर खाली वर खाली वर खाली वर होतोय नुसता.
हो ना,
अरे काय नाही होत त्यांचा तिकडे ना लय खालीवर चालता, आम्ही आणला जागेवर, येते ना घरी ते.
हा ते टुक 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 वाजत
नाही चला चला वहिनी चला.
चला भाऊजी, काय ना काय ऐकू यांचं.
होत ना ते. अरे प्रेम्या पण
त्यांना कोणते बिस्किट आवडते?
भाऊजी त्यांना गुलकुच्चे बिस्किट लय आवडत आहेत.
कोण पळत
काय माहित काय हरत आहे यांचं.
प्रेम्या पार्टी हुकली नाही पाहिजे ना आपली.
अरे बाळू भाऊ बाळू भाऊ ऐका ना, ते ना चेअरमन बाई येऊ राहिले बरं का, चेअरमनला बघायला हॉस्पिटलला.
हा आम्ही चला इथं, चल लवकर इकडून चला.
लवकर झाला का ते, चल लवकर चल चल. हॉस्पिटलला. हा
तुम्ही एक काम करा, तुम्ही ना चेअरमन म्हणून झोपा, झोपा ना लवकर.
काही राडा तर नाही व्हायचा. काहीच नाही होत, टेन्शन नका घेऊ. पैसा पैसा.
काय आलं रे चोर म्हणलं? अ वहिनी बसा जरा, बसा बसा.
बस बस,
हो काय झालंय याचं तोंड का म्हणून दाखिलंय?
अहो ते बाहेरचा हवा जमत नाही, सहन नाही होत त्यांना, त्याच्यामुळं.
ते इन्फेक्शन होऊ शकतं म्हणून.
हा
अहो काय झालं तुम्हाला असं अचानक? बाई चांगले मला आवर म्हणले, आम्हाला नगरला जायचं होतं, अचानक काय झालं रे देवा? अहो, उठा ना, अहो, उठा ना.
हो वहिनी मी काय म्हणतो, चोर म्हणजे ढेरी दिसत नाही.
अहो.
ते हॉस्पिटलमध्ये कसे किडण्या काढते तशी यांची ढेरी काढली नाही ना.
काय बोलाता भाऊजी, नवरा आजारी मान, तुम्ही काय डायलॉग मार.
अहो ढेरी कुठं आहे त्यांची ढेरी?
अहो आजारी ते
माझरी माणसं ढेरी आकुंचन पावते काय?
खाली गेली असून काही खाल्लं नव्हतं सकाळपासून.
नाही नाही, मला आहे ना वेगळा संशय येतोय वहिनी.
अरे गो गोळ्या औषधाने.
अहो उठा ना,
हा, ती ती हवा कमी केली, हवा पोटात हवा जादा झाली ना.
अहो उठा.
अरे भाऊ भाऊ तू
बोल भाऊ, हो बोल भाऊ,
हा, इथं कस काय बाळू?
हो चेअरमॅन.
आय इथं कस काय?
तुम्ही ना बराबर सांगा चेअरमन कुठे आहे?
आम्हाला नाही माहिती.
तुम्हाला माहित नाही मग कुणाला माहित?
नाही माहिती आम्हाला खरंच.
हा तुम्हाला माहित नाही मग कुणाला माहिती? सांगा लवकर.
हो हो
आम्ही सांगतो, मी सांगतो.
कुठे? सांगा लवकर.
बाबा बाबा.
चेअरमन आणि सुजाताबाई नगरला गेलेत पाणीपुरी खायला आणि आम्हाला इथं ठेवलं. म्हणलं तुम्हाला आम्ही नंतर हॉटेलला जेवू घालू म्हणून आम्ही हे नाटक केलं इथं.
तेव्हा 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 काय करूया माणसाचं. चला बरं भाऊजी तुम्ही चला तुम्ही आता भांडी लावली, भांडीच्या लोकांचे नंतर बघून घेते मी तुम्हाला तिघा.
चला,
हा.
सांगायची काही.
आणि मग तुम्हाला कळू नाही का माझं तोंड उघडं झालं काय झालं असेल? चला लवकर, नाही तर भाऊ खेळ.
काय वाटलं पाहिजे त्यांना, एवढी सुंदर बायको घरात असताना दुसऱ्या बाईला गाडीवर घेऊन येतील.
माझं डोकं लय फिरलंय भाऊजी, आता तुम्ही बोलूच नका.
नाही नाही, तुम्ही ना ह्या गजनी आहे ना त्यांचा चांगला हानू हानू गजनी करा, चांगल्या अशी बिंगू बिंगू टोले टाका, नाटक्या फोडा त्यांच्या
चांगल्या नाडग्या पुढे चार महिने घरातच बसले पाहिजे. हा मला येड्यात काढता वय?
घरात,
एवढी मोठी सोन्यासारखी बायको असून त्या बायाला घेऊन हिंडत. हा मला सांगा भाऊजी, काय कमी आहे बरं माझ्यात, काय कमी आहे?
त्यांना कळलं पाहिजे ना. तुमच्या तुमच्यात कमी काही नाही, सगळं जास्तच आहे, पण त्यांना अक्कल नाही का घरात आपली बायको असताना बाहेर कसं काय करावं?
हा कशाला जायचं तोंड मारायला? येऊ द्या त्यांना, पाहतेच मी. असा माझं ना जळफळाट झालाय चांगला. बया त्या बायाला घेऊन हिंडत येत. हा मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय भाऊजी.
हा ना,
हा जरा जरा ह्या माणसाला कळायला पाहिजे ना, चार माणसात उठतच बसत, एवढी सोन्यासारखी बायको आहे आपली, जरा इज्जतीत राहावा का नाही? हा सगळी लाज सोडली या माणसाने. काय करावा, अजून कसे येईना ती
चेअरमन, पाणीपुरी लयच भारी होती अहो.
हा हा भारी होती ना.
आता एक दिवस आपण आहे ना करंजीला जाऊ.
अहो उद्याच जाऊ, उद्याच एकदम.
ती- हा तिथं पालक भजी लय भारी भेटतात.
हा हा हा. ओ सुजाताबाई तुम्ही पळा पळा, ते आमचा आग्यामुळे इकडे आलंय, तुम्ही सुटा लवकर पळा. अयो
हो ते बघा आले आले आले, चला.
बघतेच यांचा बेत. अजून वाटच पाहत होते तुमची भाऊजी. धारावं हे
लय छाती दुखत होत माझ्या. त्या सुजाताबाई मला घेऊन आल्या दवाखान्यातून इथपर्यंत.
असं वय, छातीत दुखत होत, आता चांगलं दुखन तुमच्या छातीत.
हा हा हो.
साऱ्या नगरमध्ये कुठं हिंडत होते त्या बायाला घेऊन?
अरे नाही ना, अहो नाही, अहो नाही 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 ना नाही.
हा बघितलंय मी माझ्या डोळ्यांनी. हा होय, त्यांनी काय सांगायचं, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय.
ओ घंट्या सांग ना तू. अयो
कुठं हिंडत होते, काय लाज लज्जा शरम.
ऍडमिट होतो मी दवाखान्यामध्ये,
कोणत्या दवाखान्यात ऍडमिट होते तुम्ही?
तिथंच दवाखान्यात होतो मी ऍडमिट.
कोणत्या?
बाळासाहेब देशपांडे.
भाऊजी तुम्ही मध्ये बोलू नका, अजिबात बोलू नका.
हा, तू गप ना, तू गप ना.
मी या माणसाचा आज बघत
अहो नाही बाई, मी खरंच दवाखान्यात होतो, माझ्या छातीत दुखत होतं म्हणून.
तुमच्यावर विश्वासच नाही राहिला.
अहो खरंच दुखत होतं माझ्या दवाखान्यामध्ये. मी
सारा गाव बघतोय, सारा गाव बघतोय. मी माझ्या डोळ्यांनी बी बघितलंय. मला लोक येऊ येऊ सांगत आहेत.
अरे चेअरमनचं चेअरमन बाई साहेबाचं काय चाललंय इकडं? अय
गैरसमज झाला काहीतरी.
गैरसमज नाही झाला तुमचा
अरे गांठी आहे, घालचीन डोक्यात आहे.
अय अरे काय भानगड आहे? अ, काय आहे वहिनी?
सरपंच. तुम्ही मग मध्ये बोलू नका. ह्या माणसाने माझं इतकं डोकं खाल्लंय ना, सारा गाव नाव ठेवीत आहे, तरी ह्या माणसाला काय अक्कल येईना.
सरपंच सांगा राव तुम्ही समजून.
थांबा, नेमकं हे हे आज काय हत्यार माझ्याकडे द्या आणि मग बोला, नेमकं झालंय काय?
काय नाही, आमचं जरा छातीत दुखत होतं, आम्ही ऍडमिट होतो. सुजाताबाई आम्हाला घेऊन आल्या घरी सोडवायला. या म्हणते तुम्ही सुजाताबाई बरोबर फिरत होते.
मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय सरपंच,
काय करीत होते?
त्या बायाला घेऊन साऱ्या नगरमध्ये हिंडत होते, पाणीपुरी खायला घेऊन गेले होते तिला.
हो चेअरमन, हा हे काय पद्धत आहे तुमची? हे काय वागणं झालं का? कमून हाणावं नाही तुम्हाला, मला सांगा.
गैरसमज झालाय सरपंच.
असं ना? अहो मी किती वेळाचं सांगतो राव, तुम्ही ना सोडून द्या ना सोडून द्या, पण चेअरमन तुम्ही काय ऐकायला तयार नाही. वहिनी एक काम करा, मी समजून सांगतो कसं हे रस्त्यावर आहे ना, असं बाई माणसानी ना गडी माणसासोबत भांडणं करणं चांगलं नाही.
ह्या गडी माणसाला समजत का?
आलं? एक काम कर गंठन, तू बाई साहेबांना घरी नेऊन सोड बरं. जातो हा, जा, मी बघतो, मी समजून सांगतो ना. हा जातो, हा जा जा.
गाडी नु पाय पाय.
नाही नाही पाय पाय जा, गाडी नको. जर हे घेऊन जा, कोणाचं देऊन टाक. हा हा, जा तुम्ही जा, मी आहे ना.
तुम्ही नीट समजून सांगा.
हा मी नीटच समजून सांगतो, जावा तुम्ही.
बरं झालं सरपंच तुम्ही आले नाही तर माझी काही खैर नव्हती. त्या बायांनी तो गज घातला असता माझ्या डोक्यात.
अहो चेअरमन, असं मी कसं प्रत्येक वेळेस थोडंच हजर होणार आहे शक्तिमान सारखं. अहो तुम्ही सुधराना राव, द्या ना हे सगळे विषय सोडून. अहो द्या ना त्या सुजाताबाईचा नाद सोडून राव.
देवराव सरपंच, पण परवापासून
आणि उद्या काय आहे?
उद्या जरा करंजीला जाऊन ते पालक भजे खायचे आम्हाला.